श्री मार्तंडदेव द <clears throat> श्री मार्तंड देव संस्थान जेजुरी अवघ्या महाराष्ट्रातच नव्हे तर देशाचे कुलदैवत. मात्र या देव या देव संस्थांच्या नावावर फक्त एक गुंठ्यापेक्षा कमी जमीन आणि मल्हारगडावरची संपूर्ण जमीन महसूल खात्याकडे असल्यामुळे देवस्थानच्या विकास कामामध्ये मोठे अडथळे येत होते. सव्वा वर्षापूर्वी नवीन विश्वस्त मंडळ नियुक्त झाल्यानंतर अनेक मनसुबे जसे मार्तंड उद्यान, द्वादश मल्हार दर्शन, नवीन दर्शन बारी, हॉस्पिटल अद्ययावत अन्नछत्र इत्यादी करताना अनेक अडचणी येत होतात. भाविकांची सेवा खंडेरायांची चरणी आणि आमची सेवा त्या भाविकांच्या सोयी सुविधांसाठी अशा भावनेने विश्वस्त म्हणून कारभार सुरू केला. अशा परिस्थितीत मुख्य विश्वस्त पोपटराव खोमने यांनी या कायदेशीर विषयाची धुरा ॲडव्होकेट पांडुरंग थोरवे यांच्याकडे दिली. या विषयाला विश्वस्त या नात्याने मी डॉक्टर राजेंद्र खेडेकर, अभिजित देवकाते, अनिल सोदर्डे, मंगेशराव घोणे, ॲडव्होकेट विश्वास पानसे सर्वांनी सहमती दाखवली. आज मल्हारगडाचे पहारेकरी रखवालदार यशवंतराव महाराज यांच्या उत्सवाच्या दिवशी संपूर्ण मल्हारगड श्री मार्तंडदेव संस्थान जेजुरी यांच्या नावावर झाला. आता तब्बल तेवीस एकरपेक्षा जास्त जमीन या मल्हारगडाची श्री मार्तंड देवस्थान जेजुरी यांच्या नावावर असल्यामुळे खऱ्या अर्थाने सोनेरी गड सोन्याची जेजुरी करण्याचे आमचे स्वप्न साकार होण्यास मदत होईल.
नमस्कार, मी डॉक्टर राजेंद्र खेडेकर, विश्वस्त श्री मार्तंड देव संस्थान जेजुरी. जवळपास सव्वा वर्ष झाले श्री मार्तंड देव संस्थान या न्यासावर मा आमची विश्वस्त म्हणून नियुक्ती झाली. या सर्व काळामध्ये एक महत्त्वाची गोष्ट होती की गड जो मा देवस्थानचा गड आहे त्याची एक गुंठ्यापेक्षा कमी जागा देव मूळ देवस्थानच्या जागे नावावर असल्यामुळे विकास कामं करताना मोठ्या प्रमाणात अडथळा येत होता. मल्ला मार्तंड उद्यान असेल, मल् मल्हार द्वादश दर्शन असेल, अद्ययावत अन्नछत्र असेल, दर्शनबारी असेल, अशा अनेक विविध दवाखाना असेल, अशा अनेक विविध योजना डोक्यात असतात. मात्र जागा स्वतःच्या नावावर नसल्यामुळे अडचणी येत होतात. आणि सुदैवाने आज यशवंतराव महाराज म्हणजे जे गडाचे किल्लेदार आहेत त्यांचा उत्सव आणि त्या उत्सवाच्या दिवशी देवस्थानला एक आनंदाची बातमी म्हणजे गडकोट किल्ल्याची जवळपास तेवीस एकरपेक्षा जास्त जमीन ही श्री मार्तंड देव संस्थान जेजुरी या न्यासाच्या नावावर विश्वस्त मंडळांच्या प्रयत्नाने महसूल खात्याच्या सहकार्याने आज नावावर झालेली आहे.
या कामांमध्ये आम्हाला सहकार्य करणारे थोरवे साहेबांसह सर्व विश्वस्त सेवेकरी, गावकरी, खांदेकरी, मानकरी, महसूल अधिकारी, कायदेतज्ञ आणि लाख मोलाचे भाविक यांचे मनापासून आभार. देवसंस्थाचा विश्वस्त म्हणून सह धर्मदाय आयुक्त सुधीर कुमार बुके यांनी जबाबदारी दिली आणि ती सार्थ होण्याचे समाधान या कामामुळे मिळाले. पुनश्च एकदा सर्वांचे आभार. असे सहकार्य असू द्या. प्राचार्य डॉक्टर राजेंद्र खेडेकर, विश्वस्त, मार्तंड देव संस्थान जेजुरी, वैद्यकीय सल्लागार, अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळ, संचालक, समायर फार्मास्युटिकल्स, संस्थापक, ज्ञानयोग सेवा ट्रस्ट, मुख्य सल्लागार, आम्ही पुणेकर निर्मित छत्रपती शिवाजी महाराज स्मारक, कुपवाड, काश्मीर, सदस्य, बालकल्याण समिती, महाराष्ट्र शासन. रोहन सोनाडे यांचा report, Buland police times, Pune.